तुम्हाला सुरुवातीला दाखवते तर सागाच्या झाडापासूनच दाखवत असते <laughs> सकाळची माझी ही व्हिडिओची सुरुवात. धुकळलेलं वातावरण थोडंसं परिसरात आणि आमच्या कोकिळचा आवाज सुरेल आवाजात सगळ्यांना उठवत आहे. हे पहा कशी उडाले पक्षी. असं आहे, कोकिळ आल्यानंतर मग काय, तो म्हणतो उठा उठा पक्ष्यांना. आवाजांचा, चिमण्यांचा एक पण दिसेना याच्यावर, सगळे उडून गेलेले आधीच. खूप असतात बरं का याच्यावर पक्षी, असे मस्त बसून राहतात. ते झोपतात कसे तर अगदी बसलेलेच राहतात, झोपतात म्हणजे आपण जसं अंग टाकून झोपतो तसं ते नाही झोपत, असे झाडावरच बसलेले राहतात शांतपणे. आणि माझी फुलं किती बापरे, किती किती मस्तपैकी फुललेली बघा, अगदी पांढरी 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 दिसत आहे, जसे चांदणं, जसे आकाशात जसा चंद्र एकटा दिसतो आणि त्याच्या भोवती चांदणं दिसत नाही, ती सर्व चांदणं उतरून माझ्या अगदी ह्या वाफ्यामध्ये येऊन बसलेली बघा. दिसतं की नाही चांदण्यासारखं, अगदी चांदणंच दिसतंय. शेवंतीचे फुलं. आणि इकडं बघा किती चांदणं उगलेली आहेत, अशी सगळी चांदणं येऊन पडलेली आहे. अरे वा वा वा, ह्या साईडला पण बघा. आज मस्त गजरा होईल याचा, आज आपण गजरा करूया याचा. आज रविवार, आज केस धुतले मी आणि लहानपणापासून दर रविवारी रविवारची सुट्टी राहायची आणि तेव्हा पण तिकडं भंडारदऱ्याला बाजार रविवारीच राहायचा आणि इथं पण बाजार रविवारीच आहे. तर तेव्हा नेहमी आम्ही केस धुवायचो, ते अजून सवय आहे. आणि आता मी बनवलेलं आहे ही मस्त वालाच्या शेंगाची भाजी आणि मस्त त्याच्यामध्ये भेंडी पण टाकली, एकत्र मिक्स भाजी ही, आणि चपात्या पण बनवल्या. चला आता लगेच थोड्या वेळाने जेवायला घेते. कावळा जीव तोडून आरडतोय आणि त्यांच्यासाठी मी <laughs> कालपासनं चपाती अशा छोट्या छोट्या बनवून ठेवते. आता ते ना पत्र्यावरती ते टाकून बरोबर खात. पाणी भरलं कळालं नाही. मी आज शेवंतीचा गजरा करते आणि तुम्हाला दाखवते तो गजरा कसा करायचा असतो. तर ती गजरा म्हणजे शेवंतीची वेणी राहते, ती वेणी कशी करायची असते ती बाजारामध्ये मोठे फुलं झाले ना त्याच्यामुळं 2-3 दिवस ठेवली होती मी अशी.
आता कसे
तर आता ही अशी मोठी मोठी घेते तोडून.
खूप मोठा होतो याचा तरी पण. आणि बाकीचे हे छोटे छोटे आहे हे तसेच ठेवते, देवांना होईल. धूप पण बनवायचं आहे, तर मग त्याच्यासाठी हे फुलं लागतील. या साईडला पण आहे भरपूर. हे असे फुलं पाहिजेत मोठे मोठे, तर छान होतं गजरा. नाही तर असं म्हणजे भरून दिसते ती वेणी, गजरा म्हणण्यापेक्षा शेवंतीची वेणी. तर बस झाले एवढे, भरपूर मोठी वेणी होईल याची. आणि आपल्या मिरच्याला मिरची ना आली बरं का. आणि हे पहा, हे ना पाडलेत, कारण आहे ना कोणी पाडलं काय माहिती, माझ्याकडनं तर काही पडलं नाही, पण सांगते दोन चोर येतात तिथं, पोपट आणि मैना. मिठू मिठू सकाळी करतात. आणि अर्थात त्यांना मिरची तर आवडते खायला, मग येत असतील. आता पाहू आपण किती मिरच्या होत्या याच्यातून. ही कोवळी आहे, ही नाही घेत. हे या एका झाडाला 4 निघाल्या. आता ह्या दुसऱ्या झाडाला बघा भरपूर मिरच्या. आपलं हे किचन गार्डन म्हणून लावलेले आहे मिरच्या, एवढ्या इकडं निघालेल्या आहे. अजून ह्या साईडला असतील, पण मला माहिती आहे हे जे पोपट आहे ना त्यांनी ठेवलेलीच नसतील. हे आहे अजून कवळेचे, तर नाही यांना नाही तोडत. आपल्याला कुठं लांबून आणायचे मळ्यामधून किंवा शेत लांब आहे किंवा आपलं हे किचन गार्डन लांब आहे, तर दारापाशी. तर इकडं नाही आलेले, इकडचे खाल्लेली मिरच्या, त्याला फुलं येऊ राहिलेली बघा. तर किती निघाले असतील, एवढ्या निघाल्या. असं जाऊ दे, काही काय ना निघाल्या ना. तर इथं मी बरंच लावलेलं होतं, पण इथं आहे ना ज्या वेळेस इथं झाडं जास्त नव्हती ना त्यावेळेस मी भरपूर काही केलेलं इथं. काकडी, वालाच्या शेंगा, डांगर पण लावलेली आहे, भेंडी. भेंडी तर माकडांनी अशी खाल्ली ना, माकडं बाहेरची आली होती तर कचा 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 सगळी करत आहे ना खाऊन टाकली ती. आणि म्हणजे माकडं नाही, चांगली वाढणारच होती ती, तर बाहेर यायला सुद्धा भीती वाटत होती. त्याच्यामुळे मग खा बाबांनो खा, ती शेवटी भेंडी त्यांनी खाल्ली. पुन्हा गवार लावली होती, कोथिंबीर, मिरच्या, खूप काही यायचं. कारण आहे ना हा पानांचा वसवा नव्हता ना हे झाडांचा. आता हे कसं आहे, इथं सावली पडते आणि मग सावलीमुळे ना बघा आता याला आहे ना काय झालं आहे, याला मवासारखं आलेलं आहे. त्याच्यामुळं आता याला याच्यावर काहीतरी उपाय करावा लागणार आहे घरच्या घरचा.
आता तो उपाय मी पाहीन. शेवंतीची वेणी बनवून दाखवते. वेणी बनवायची ना तर वेणीसाठी आपल्याला लागणार असा दोरा असा असला किंवा कपडे आपण शिवतो तसा असला तरी चालेल, पण ते 2-3 वेळा गुंडाळून घ्यावं लागेल आणि म्हणजे बराचसा असा जाड करावा लागेल. हा पण तेवढाच जाड करावा लागतो, असं काही नाही, करून घ्यायचं आपल्याला. असं केल्यानंतर हे इथं गाठ मारायची, एका साईडला गाठ मारल्यानंतर आता पुढं असं अंगठ्यात धरायचं आहे. हे डबल झाले, दोन दोन, इकडून दोन आणि इकडून दोन. आता आपण हे काय करू, गाठ काढून घेऊ, कुठेतरी जोडून देऊ. आणखीन आपल्याला एक ह्याच मापाचा काय करायचं, आपल्याला आणखीन एक दोरा घ्यायचा आहे, तर इतक्या लांबीचा, थोडासा जास्त असला तरी चालेल, कारण आपल्याला यांनी काय करायचं आहे, प्रत्येक दोराला म्हणजे फुलाला गाठ मारायची, त्याच्यामुळे जास्त लागेल. तर एवढं असेल तरी बस. आता हे जो दोरा आहे इथं, हे सगळं सगळं मिळून काय करायचं आपल्याला इथं आता अशी एक गाठ मारून घ्यायची. दुसऱ्या पायामध्ये आता धरायचं असं. हे लय मोठं होऊ राहिलं आहे माझा. आता असं केल्यानंतर हे फूल काय करायचं आहे, ह्या दोन याच्यामध्ये, आता मी दोन हे घेतले ना, हे दोन याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने गुंडाळून आपल्याला असा गाठ मारायची अल्लाद. तर हे असं अडकायचं आहे, अडकवलं का मग इथून अशी अल्लाद असं गाठ मारायची. जास्त जर जोर दिला ना तर हे याच्यासारखे काय होईल माझं, पुन्हा पाकळ्या जातील एकदम अल्लाद. हे पहा अशी इकडं पाय ताट ठेवायचा तरच मग ते गाठ आपल्याला व्यवस्थित घेता येते, करता येतं. ही सरळ सरळ बसली की नाही फुलं, अगदी सेंटरला फुल घ्यायचं आहे. सेंटरला फुल घेतलं का मग ही वरची गाठ जी आहे ती फक्त अशी करायची. हे असं फुल ठेवायचं बघा आणि याच्यामध्ये अडकवायचं. अडकवल्यानंतर ही असं घ्यायचं एका हातामध्ये आणि हे जो आहे हा दोऱ्या खालून वर काढायचा आहे आपल्याला. खालून वर काढल्यानंतर ही अशी वेणी तयार होते. हे बघा. तर अशा पद्धतीने मी सगळे आता हे फुलं यामध्ये ओवून घेते. एक एक पद्धतीने भारी बसले की नाही. आणि यामध्ये जर आपण टाकायचं ठरलं ना तर गुलाबाचे पाकळ्या ज्या आहेत ते असे याच्यामध्ये लावून असं टाकू शकतो.
तर एवढी वेणी झाली आहे. अजून आपण वेणी आता मध्येच दोरा संपला तर काय करायचं असा पण एक प्रश्न पडतो. काही नाही, त्याला जोडून घ्यायचं असं, पुन्हा एका सडगाठ बांधून जोडून घ्यायची, नाहीतर फुलगाठ मारून द्यायची, बंद गाठ केली तरी चालेल. अशा पद्धतीने हा गजरा झालेला आहे आपला. आणि तरी पण याच्यात एवढे फुलं राहिलेली आहे, तर प्रमाणाच्या बाहेर आणलं होतं मी. <laughs> तर चला आता मी लावते डोक्याला. आता लावते मी केसांना. पुरतो का नाही? बरोबर पुरला शेवटपर्यंत. व्हिडिओ क्लिपमध्ये मी व्यवस्थित दाखवलेलं आहे आणि समजली नसेल तर पुन्हा रिपीट बघा. आता ही पाही आपली आहे भाजी, इकडं श्रीखंड आणि इकडं चपाती. तसा पेते भाजी आपली वालाच्या शेंगाची. आणि श्रीखंड काका दवाखान्यात गेली होती तेव्हा घेऊन आली होती येता येता. आणि मग कालच करायचं होतं पण काल काही योगच झाला नाही करायचा, नाही तर बटाट्याची भाजी, वरण भात, श्रीखंड, पुरी केली असती. जाऊ दे आता म्हटलं याच्याबरोबर खाऊ. तर चला मंडळींनो, मैत्रिणींनो, या जेवायला. मोबाईल घेतला घ्या काका तुमचा. तुम्ही हा का? नको नको, का बरं काही गरज नाही अक्का. तू का नाही घेतला मग? चेकिंग करायला चालले आता ब्लड शुगर. इथं आवाज येतो पोपटाचा आहे हा. कुठे एवढाच आहे ना, इतकं दाट आहे ना, काहीच दिसणार नाही, तरी मी बघते ते गेलं. <laughs> दोन पोपट. साऱ्या सकाळपासून मिठू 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 त्यांचं त्यांच्या त्या आवाजात इतकं चालू होतं ना. बस आता मी तुम्हाला दाखवलं. आता गजरा बरंचसं सुकलं आहे आता, कारण आता सकाळी बनवलेला होता, आता तो दुपार झाली आहे. चला आता मी चहा ठेवते. आणि काका आणि अक्का गेले होते तर त्यांनी आता मटण पण आणलेलं आहे मला, त्यांना पण आणि मला पण. ते आता धुतलं आहे, दोनदा तीनदा धुतलं आहे. इकडं काढून ठेवलं आहे मटण, मला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आणि आत्ता मी बनवणार आहे पहिला चहा. थंडीत म्हटल्यानंतर हिवाळ्यामध्ये जास्तच होऊ राहिलेला आहे चहा आजकाल. आणि त्यामुळं काय झालं आहे, चहा तर काही चांगला नाही शरीराला, पण आता काय करावं, तर मी आलं टाकून पित असते. नुसतं चहा पिण्यापेक्षा, ॲसिडिटी वाढवण्यापेक्षा आलं टाकून. तसा मला आहे ना चहाचा मसाला बनवायचा आहे, तर आता पण बनवते मी आता. कालपासून मी लाईटर शोधते, लाईटर शोधते, मला सापडलंच नाही. आणि मी गॅस किती काही वेळा, म्हणजे हे जो गॅस आहे हे किती वेळावरती उचलला तरी मला सापडाना. ते एकदम कोपऱ्यामध्ये असं पडलेलं होतं, दिसत पण नव्हतं. आणि फायनली म्हणजे आज मला सापडलं ते. ते अडकलं होतं याच्यामध्ये, सगळं पुसूनही घेत होते तरी दिसायचं नाही मला. ते उचलायची ना मी, हे पुसून घ्यायची, तर ते अडकलं होतं. ती नळी जी आहेत ना त्याच्यावरती होतं. आणि मग मी जरा विचार केला, म्हटलं इथं नाही, इथं नाही, तिथं नाही, चला कुठंतरी इथंच असणार आहे. म्हणून मी पुन्हा नीट पाहिलं तर मग मला ते लायटर ते कोपऱ्यामध्ये दिसलं. ते अगदी नळीवर असं तरंगलेलं होतं. साखरही टाकली. चला इकडं मी आता हे घेते बा, लसूण आलं घेतलेलं आहे. खूप सारा लसूण, खूप सारा आलं, पावशर मटणाला. आणि आता कोथिंबीर टाकते याच्यात. अगदी गावरान पद्धतीने झणझणीत असे मटणाची रेसिपी आहे आणि मी दाखवलेलं पण आहे यापूर्वीच, त्याच्यामुळं मी कदाचित ही पुढची रेसिपी कंटिन्यू करते का नाही काय माहिती. तर सेपरेट बनवलेलं आहे, तर जरूर बघा. नाही सापडलं तर मग मी पुन्हा कदाचित तुम्हाला ही दाखवेन. अगदी छान असं बारीक दळून आणलेलं आहे. हे रविवार म्हणजे आमच्या इकडं, आणि 2 दिवस माझं म्हणजे मी काय करायची, आदल्या दिवशीचं दुसऱ्या दिवशी टाकायची. पण आता काय झालं आहे की आपण पार्ट 2 बनवले होते ते शेतामधले, त्याच्यामुळं हा Vlog आहे ना 2 दिवस मागं झाला आहे, असं झालं. हे आता फ्रीजमध्ये ठेवून देते असं करून. लहानपणापासून आम्ही असंच खात आलेलं आहे. मी वेगळा ट्राय काही केलेलाच नाही बनवायचा, नाही 65 नाही काही, नाही तर नाही काही. तर आईचं मग आमचं तेच चालू होतं की आपण आहे ना असं वेगळं ट्राय करून पाहू म्हटलं. काय ते मसाले आणले तरी त्या मसाल्यावर त्यांची रेसिपी सगळी लिहिलेलीच असते, जे मसाले आपण घेऊन येतो. हळद आणि मीठ लगेच टाकून देते. हळद, कुकरमध्ये मस्तपैकी तेल टाकून शिजायला टाकून दे. पण आता नाही, आता आता मस्त दुपारी, संध्याकाळच्या टायमाला. चला, चहा उकळून झाला. हे करता करता इकडं हे पण झालं, इकडं ते पण झालं. चला मंडळींनो, या चहा घ्यायला. बाकीचा तर सगळा पसारा आवरून घेते जेवढा पडला येतो. चला, यासोबत चहा घेऊ. तर फॅन खाली मस्त सुकत आहे आवळे. रविवार आमचा हा बाजाराचा दिवस असतो आणि काका बाजारातून नुकतेच आले आहे. हा का? बरं, जाऊ दे. आता हे बराच वेळ मॅरिनेट करायला घेतलं तर बरंचसं पाणी झालं आणि इकडं मी मसाला पण वाटून घेतलेला आहे. याच्यामध्ये कांदा आहे, खोबरं आहे, कोथिंबीर, आता कोथिंबीर आणि काळा मसाला जो मी मटन मसाला असतो तो वापरला, लाल मसाला, हळद, मीठ नाही टाकलं याच्यात, टाकलेलं आहे आणि तो दळून घेतला. आणि इकडे हे मस्तपैकी मॅरिनेट झालेले आहे, म्हणजे बराच वेळ ठेवलेलं आहे, छानपैकी पाणी सुटलंय. आता मी शिजायला टाकते. रिंग फ्रीझरमध्ये ठेवली होती शिट्टी व्हावा म्हणून. आणि आता कुकरमध्येच मी टाकणार आहे मटण. तेल टाकलं, तेल आता चांगलं तापून देते. आता हे शिजायला टाकून देते असं. थोडं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून दिलं शिट्ट्या होण्यासाठी. आणि इकडं तुम्हाला बाहेर घेऊन आली. झाडावर होता मोर, तो कुत्र्याच्या भीतीने वर जाऊन बसला होता. आणि बघा कसा मोर आहे बघा. आहा, वा वा, खाली ये खाली. डायरेक्ट झाडावर मोर. हे पहा. त्याचा तुराला भारी दिसतंय. हे मोराचं छोटं पिल्लू आहे, एवढं मोठं पण नाही झालेलं हे, अगदी छोटं हे. आता ते पाहत आहे आईला तिकडून. त्याला असं झालंय खाली उतरू की नको, कारण खाली होतो कुत्रं, कुत्रं गेलं निघून, कुत्रं तर दिसेना, त्याच्यामुळं ते पळालं वर.
चला आणला बाजार, आता हा बाजार निवडते. तांदूळाची भाजी, गिलके आणले. मागचं काय झालं, गिलके होते, मला भजे पण करायचे होते, पण नेमकी फ्रीजचा असा प्रॉब्लेम झाला. मग मी काय फ्रीज लावलाच नाही 2-3 दिवस, त्याच्यामुळे मग ते सुकून गेले. आणि मग मला गिलकीचे भजे करायचे राहून गेले. म्हणलं मग गिलके पुन्हा सांगितले, तर मी म्हटलं जास्त नका आणू. मागच्या वेळेस 5-7 आणले होते. बाजारात नेहमी खाऊ असायला पाहिजे म्हणून सफरचंद पण घेऊन आलेत काका. जास्त भाजीपालाही नाही सांगितलं, उठत पण नाही माझ्या एकट्या जीवाला काय करावं. आले का काय एवढं आलं आणले. तर काही पिशवीत आणि काही डब्यांमध्ये ठेवणार आहे मी. हे डबे आहे डेट्स, म्हणजे आपलं खजूर वगैरे आहे ना, काही खजूर वगैरे त्याचे. मग काकांनी ते त्यांना म्हणजे घेऊन आले का मग हे रिकामे डबे होऊन जातात. मग मला पण दिले वापरायला, आणि मी वापरले, जेवढे वापरले नंतर ते आणले डबे याचे फ्रीजमध्ये नवीन घेतले आणि छान मस्त आहे. मग दुसऱ्या 2 डब्यामध्ये भेंडी बसवली, तर भेंडी एका डब्यात बसली नाही. डबे भरपूर आहे पण मग आहे ना. आता हे बाकीचं मी ठेवून देते याच्यामध्ये. डबे तर भरपूर आहे, पण हे काय 3-3 डब्यामध्ये भरण्यापेक्षा म्हटलं आता पिशवीमध्ये भरावा.
पिशवीतच ठेवावं लागते हो.
पिशवीमध्ये ठेवलं ना आणि त्याला होल पाडले ना तर आपला काही दिवस हा भाजीपाला हिरव्याच्या हिरवा आणि ताजा ताजा राहतो, कारण त्याच्यामध्ये पाणी पण साचत नाही होल पाडल्यामुळे. मग अशा पद्धतीने फ्रीजमध्ये असा भाजीपाला ठेवून द्यायचा. कुकरने एवढा वैताग दिला ना, पुन्हा डबल मला ती फ्रीजरमध्ये ठेवावं लागली. लाईट गेली, चालू आहे आता मटण अंधारात करायचं काम. आता चाललं होतं सुकं करावं, पण आता सुकं नाही करत. वाव, किती मस्त तरी आलेली आहे मटणाला. चला मंडळींना, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.